नमस्कार मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्यांचे अर्ज अप्रूव्हल झालेले आहेत, मंजूर झालेले आहेत, अशा लाभार्थ्यांना किंवा इथून पुढे लाभ मिळणाऱ्या लाभार्थ्यांना देखील आता शासनाकडून एक मेसेज पाठवला जात आहे किंवा कॉल देखील केला जात आहे. तर मित्र हो, कोणता नेमका मेसेज आपल्याला पाठवला जात आहे, त्या मेसेजमध्ये नेमकं काय माहिती देण्यात आलेली आहे, कशा संदर्भात आपल्याला कॉल शासनाकडून केला जात आहे, त्याचबरोबर आपल्या खात्यामध्ये मित्र हो अजूनपर्यंत 3000 रुपये जमा झाले नसतील तर त्याचं कारण नेमकं काय आहे, 3000 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा व्हायचे असतील तर आपल्याला काम नेमकं कोणतं केलं पाहिजे, या सर्व प्रश्नांची मित्र हो चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आपला अर्ज जर अप्रूव्हल म्हणजेच मंजूर झालेला असेल पण अजूनपर्यंत आपल्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झालेले नसतील तर त्याचं कारण नेमकं काय आहे हे सर्वप्रथम समजून घेऊयात. तर मित्र हो, आपला अर्ज जो आहे तो जर अप्रूव्हल झालेला असेल पण आपलं जर बँक खातं आधार संलग्न नसेल म्हणजेच डीबीटी लिंक नसेल, आधार सीडिंग नसेल तर आपल्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार नाहीयेत. त्यामुळे आपलं जे बँक खातं आहे ते आधार सीडिंग असलं पाहिजे, डीबीटी लिंक असलं पाहिजे. आधार लिंक वेगळं आणि आधार सीडिंग वेगळं, त्यामुळे लक्षात घ्या तुमचं बँक खातं हे डीबीटी लिंक आहे का आधार सीडिंग आहे का नक्की चेक करा. तुमचं जर बँक खातं आधार सीडिंग असेल, डीबीटी लिंक असेल तर मात्र तुमच्या खात्यामध्ये उद्या 17 तारखेला 3000 रुपये जुलै व ऑगस्टचे जमा होतील, जर अजूनपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा झाले नसतील तर. पण तुमचं जर बँक खातं डीबीटी लिंक असेल, आधार सीडिंग असेल तरच. तर मित्र हो, बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता की आमचा अर्ज अप्रूव्हल झालेला आहे, मंजूर झालेला आहे, पण आम्हाला अजूनपर्यंत 3000 रुपये मिळालेले नाहीत. तर मित्र हो, आपलं जर बँक खातं डीबीटी लिंक असेल, आधार सीडिंग असेल तर काळजी करू नका, उद्यापर्यंत आपल्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्टचे 3000 रुपये जमा होतील. आणि जर आपलं बँक खातं मात्र डीबीटी लिंक आधार सीडिंग नसेल तर उद्या देखील आपल्या खात्यामध्ये तुमचा फॉर्म अप्रूव्हल असून सुद्धा, मंजूर असून सुद्धा 3000 रुपये जुलै व ऑगस्टचे जमा होणार नाहीत. आता मित्र हो, शासनाकडून नेमका काय मेसेज पाठवला जात आहे, कुणाला हा मेसेज पाठवला जात आहे, या मेसेजमध्ये काय नेमकी माहिती देण्यात आलेली आहे पहा. तर मित्र हो, साईडला मी आपल्याला मेसेज देखील दाखवत आहे, मेसेज आपण या ठिकाणी पाहू शकता. आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत नोंदणी केली आहे, तथापि आपला आधार क्रमांक हा आपल्या बँक खात्याशी लिंक नाही, त्यामुळे आपण तातडीने आपल्या बँकेत संपर्क साधून आपला आधार क्रमांक लिंक करून घ्यावा.
जिल्हा प्रशासनाकडून मित्र हो अशा पद्धतीने आपल्याला मेसेज पाठवला जात आहे. आपण ज्या जिल्ह्याचे आहात त्या जिल्ह्याच्या प्रशासनाकडून आपल्याला मेसेज पाठवला जात आहे. जर तुमचा अर्ज अप्रूव्हल झालेला असेल किंवा तुम्ही नोंदणी देखील केलेली असेल आणि फॉर्म चेक करताना जर त्यांच्या लक्षात आलेला असेल की तुम्ही दिलेलं बँक खातं किंवा तुमचं कोणतंही बँक खातं आधार संलग्न नाही आहे, डीबीटी लिंक नाही आहे, आधार सीडिंग नाही आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला शासनाकडून मेसेज पाठवला जात आहे, SMS पाठवला जात आहे. काही जणांना या संदर्भात कॉल देखील शासनाकडून आलेला असेल. जे काही या योजनेसंदर्भातील संबंधित अधिकारी आहेत ते अधिकारी तुम्हाला कॉल केलेले असतील आणि कॉल केल्यानंतर देखील तुम्हाला हीच माहिती त्यांनी सांगितलेली असेल की तुमचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज आलेला आहे, तुमचा अर्ज पात्र होईल, पण तुम्हाला तुमचं बँक खातं हे आधार संलग्न नाही आहे, त्यामुळे तुमचं बँक खातं आधार संलग्न करून घ्या. अशा प्रकारचा कॉल देखील जे काही संबंधित या योजनेसंदर्भातील अधिकारी आहेत, ते पुरुष असतील किंवा महिला असतील, त्यांच्याकडून तुम्हाला कॉल देखील आलेला असेल. आता मित्र हो, या ठिकाणी एक महत्त्वाची माहिती मी आपल्याला सांगतोय, लक्षात घ्या. शासनाकडून तुम्हाला जेव्हा कॉल येईल तो कॉल शासकीय आहे का, शासकीय अधिकाऱ्यांनीच केलेला कॉल आहे का, नक्की एकदा कन्फर्म करून पहा, कारण बऱ्याच वेळेला यामध्ये फ्रॉड देखील होऊ शकतो. कारण बऱ्याचशा लाभार्थ्यांचं बँक खातं हे आधार संलग्न नाही आहे, आधार सीडिंग नाही आहे, त्यामुळे बऱ्याचशा लाभार्थ्यांना शासनाकडून अशा प्रकारे मेसेज किंवा कॉल केला जात आहे. पण कॉल केल्यानंतर तो कॉल जो आहे तो शासकीय आहे, शासकीय अधिकाऱ्यांनी केलेला कॉल आहे हे तपासून पहा, कारण फ्रॉड कॉल देखील आपल्याला येऊ शकतो, आपली फसवणूक होऊ शकते. त्यामुळे शासकीय अधिकारी जेव्हा तुम्हाला कॉल करतील त्यानंतर तुम्हाला फक्त ही माहिती सांगतील, ते कुठल्याही प्रकारचे तुम्हाला बँकेचे डिटेल्स विचारणार नाहीत किंवा तुमचं बँक खाते क्रमांक विचारणार नाहीत किंवा तुम्हाला कुठल्याही प्रकारचा OTP विचारणार नाही. तुम्हाला एखादा जर अशा प्रकारे कॉल आला किंवा एखादा मेसेज आला आणि त्या मेसेजमध्ये एखादी लिंक दिलेली असेल तर ते कुठल्याही लिंकला क्लिक करू नका किंवा तुम्हाला कुणी चुकीचा कॉल करून जर OTP मागितला तर कुणालाही OTP देऊ नका, कारण शासकीय कर्मचारी जे आहेत, शासकीय जे अधिकारी जे आहेत ते तुम्हाला कॉल केल्यानंतर कुठल्याही प्रकारची तुमच्या बँकेची माहिती विचारत नाहीत, तुम्हाला कुठल्याही प्रकारची OTP मागत नाहीत. ते फक्त तुम्हाला सांगतील की तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी केलेली आहे, पण तुमचं बँक खातं हे आधार संलग्न नाही आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर तुमच्या बँकेत जाऊन तुमचं बँक खातं हे आधार संलग्न करून घ्या. एवढीच माहिती ते तुम्हाला देतील. त्यामुळे लक्षात ठेवा की कुठल्याही प्रकारे जर तुम्हाला कॉल आला तर तो शासकीय कॉल अशा पद्धतीनेच असणार आहे. या ठिकाणी जर तुम्हाला कोणी OTP विचारला, कुठल्या लिंकवरती तुम्हाला जर मेसेज करून क्लिक करायला सांगितलं तर कुठेही क्लिक करू नका, कुणालाही OTP देऊ नका, कारण 3000 रुपये बऱ्याच जणांना अजूनपर्यंत मिळालेले नाही आहेत. उद्या काही जणांना मिळतील, उद्या देखील बऱ्याच जणांना ते पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाहीत, कारण पैसे जमा होण्यासाठी बराचसा वेळ देखील लागू शकतो. त्यामुळे जर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नसतील तर गडबड करू नका, कुठेही चुकीच्या लिंकवरती क्लिक करू नका, कुणालाही OTP देऊ नका. 3000 रुपये मिळवण्याच्या नादामध्ये तुम्ही तुमच्या खात्यातील पैसे गमावून बसाल. त्यामुळे लक्षात घ्या, शासनातर्फे येणारा कॉल जो आहे तो अशा पद्धतीनेच तुम्हाला कॉल येणार आहे. मेसेज जरी आला तरी मी आता तुम्हाला मेसेज दाखवल्याप्रमाणेच तो मेसेज असणार आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती आहे, लक्षात ठेवा. आपल्या इतर मित्रांना देखील महत्त्वाची माहिती शेअर करा, कारण बऱ्याच वेळेला यामध्ये फ्रॉड देखील होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला अवेअरनेस करण्यासाठी, आपल्याला जागरूक करण्यासाठी ही माहिती मी दिलेली आहे. मित्र हो, बँकेमध्ये फॉर्म भरून देखील तुमचं जर बँक खातं लवकर डीबीटी लिंक होत नसेल, आधार संलग्न तुमचं बँक खातं होत नसेल तर तुमच्याकडे दुसरा एक पर्याय आहे, तो म्हणजे तुम्हाला जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला एक IPPBचं अकाउंट ओपन करायचं आहे, म्हणजेच इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट तुम्हाला ओपन करावं लागेल. 200 रुपये तुम्ही भरून त्या ठिकाणी 2 मिनिटांमध्ये तुमचं खातं जे आहे ते ओपन करू शकता. आणि खातं ओपन केल्यानंतर तुम्हाला एक डिजिटल स्वरूपामध्ये अशा पद्धतीने कार्ड दिलं जाईल. या कार्डवरतीच तुमचा अकाउंट नंबर असणार आहे. तर हे जे तुम्ही पोस्ट पेमेंट बँकेमध्ये खातं ओपन केलेलं आहे, हे खातं 48 तासामध्ये डीबीटी लिंक केलं जातं, म्हणजे आधार संलग्न केलं जातं. म्हणजे या खात्यामध्येच तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे असतील किंवा इतर कोणत्याही शासकीय योजनेचे डीबीटी अंतर्गत मिळणारे पैसे हे या पोस्ट पेमेंट बँकेमध्ये जमा होतील. तर आपल्यासाठी हा एक मित्र हो पर्याय आहे. तर मित्र हो, अजूनपर्यंत आपल्याला 3000 रुपये का मिळालेले नाहीत, शासनाकडून कोणता मेसेज नेमका कोणाला पाठवला जात आहे, कोणाला कॉल नेमका शासनाकडून केला जात आहे. त्याचबरोबर मित्र हो, आपलं जर बँक खातं डीबीटी लिंक नसेल तर आपलं बँक खातं डीबीटी लिंक कशा पद्धतीने करायचं या संदर्भातील ही होती सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती. ही महत्त्वाची माहिती आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. पुढील नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.